नमस्कार, LOKSamrat maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण आज उभे आहोत कराड चिपळूण महामार्गावर. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आपण संगमनगर धक्का या ठिकाणी उभे आहोत आणि रस्त्याच्या बाजूची मी तुम्हाला चाळण दाखवतो की रस्त्याच्या साईडला कशा पद्धतीनं या ठिकाणी रस्त्याची चाळण झालेली आहे. आणि आता मुंबईला चाकरमाने मात्र याच रस्त्याने प्रवास करत असतात आणि या खड्ड्यांचा सामना मात्र त्यांना प्रामुख्याने करावा लागतोय. याच ठिकाणी 6 ऑगस्ट ला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस यांनी आंदोलन केलं होतं, रस्ता रोको केला होता आणि याच रस्ता रोकोमध्ये त्यांनी जर 4 तारखेपर्यंत या रस्त्याचा सुरळीतपणा केला नाही, या रस्त्याला सुरळीतपणा केला नाही तर आम्ही रस्ता उकरू असा इशारा दिला होता. आपल्याबरोबर आज ते कार्यकर्ते सुद्धा आहेत ज्यांनी आंदोलन केलं होतं. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की त्यांनी यावर काय ॲक्शन घेतले का नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत आणि त्यांनीच या ठिकाणी 6 ऑगस्ट रोजी रस्ता रोको केला होता आणि जर या रस्त्याची चाळण थांबवली नाही आणि सुरळीत रस्ता केला नाही तर हा रस्ता आम्ही उकरू असा इशारा सुद्धा शासनाला दिला होता. आणि या आंदोलकांनी मात्र त्यावेळी शासनाच्या अधिकाऱ्यांना गाजर दाखवलं होतं. मात्र एक महिना झाला, रस्त्याची चाळण तशीच आहे, तेच गाजर परत आंदोलकांना अधिकाऱ्यांनी दाखवलेलं आहे का काय, हेच आपण यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं काय काय परिस्थिती आहे. अजूनही रस्ता सुरळीत झालेला नाही.
रस्त्याचं आता एक महिन्यापूर्वी आम्ही त्यांना इथं आंदोलन ह्याच ठिकाणी आंदोलन केलं आणि आंदोलन करत असताना त्यांना गेले 7 ते 8 वर्ष आपण आंदोलन करतो या रस्त्यासाठी, परंतु दरवेळी आंदोलन केले की मग त्यांचे वाहने येणार, JCB येणार, डंपर येणार, कुठं मटेरियल टाकून मग हे दिसणार लोकांना, मग म्हणणार आम्ही करतोय, काम सुरू करतोय. असे हे पूर्णपणे त्यांनी शासनाचं आणि त्यांचं जे लागेबंदी आहे चालू की मग काय नेमकं दाखवायचं आणि मग दुसरा 2 दिवस झाला. आता आजसुद्धा सकाळी JCB आपण काल दाखवले, आज दिसत आहेत सकाळी 10 वाजले तरी JCB दोन्ही एका ठिकाणी जागेवर उभे होते. मी पाहिलं मारूच्या ठिकाणचं, शिराळ ठिकाणचं, आता ते JCB उकरत आहेत. आता इथं हा खड्डा आहे तो जरी नसला तरी तो उकरत आहेत, पण जिथं साठलं असं जिथं अख्खी गाडी त्या खड्ड्यात जाते ते तो खड्डा मात्र ते JCBनं त्या खोऱ्यान फावड्यान ते भरून ते लेवल त्यांनी केलेली नाही 2 दिवस तरी. आणि त्यांनी आता परवा नायब तहसीलदारासमोर बैठक झाली आमची, त्या ठिकाणी त्यांनी कबूल केले नवीन ज्यांनी ठेकेदार त्यांनीसुद्धा किंवा त्यांची शाखा अभियंता त्या ठिकाणी होते, त्यांनी कबूल केले की आम्ही एक 2-4 दिवस आम्हाला द्या, 2-4 दिवस आम्ही करतो. मग हे सारखं 4 दिवस सारखं 2 दिवस आपण त्यांना देतोय, पण गेले 7 ते 8 वर्ष हे चाललं आहे असं. हे असंच त्यांनी जसं गाजर आम्ही दाखवलं तसं त्यांनी खरं गाजरच दाखवतात. काय पुढं करतील का नाही अजूनसुद्धा त्याच्यावर शंका आहे.
त्यावेळी तुम्ही 4 तारखेला आश्वासन दिलं होतं की आम्ही आमचं उग्र धोरण आहे ते आम्ही अनुभवू.
किंवा अवलंबवू. मग त्याबद्दल आता सध्या काय काय पुढची प्रोसिजर काय आहे तुमची?
नाही, आता बबनरावनी मग सांगितल्याप्रमाणे अधिकाऱ्यांनी परवा तहसीलदार कार्यालयामध्ये एक बैठक घेतली गेली. त्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की आत्ता तर नवीन रस्ता, आम्हाला नवीन रस्ता अपेक्षितच नाही, परंतु जो आत्ता जो रस्ता आहे, जो खराब रस्ता, तो रस्ता जोपर्यंत त्यांचं काम सुरळीत होत नाही तोपर्यंत तो व्यवस्थितपणे खड्डेमुक्त करण्याच्या बाबतीमध्ये आम्ही त्यांना सूचित केलेलं आहे. ठीक आहे, तुमचा नवीन रस्ता चालू होईल, त्याचे टेंडर झाले, त्याच्या अजून वर्क ऑर्डर झालेल्या नाहीत, कोणीतरी पाठीमागं सांगितले की वर्क ऑर्डर झाल्यात, हे लोकांना दिशाभूल करण्याचं काम जे कोण करतंय खरं तर त्यांना आम्हाला सांगायचं आहे की खरोखर ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांनी ज्यावेळी सांगितले की साहेब आमच्याकडनं जे वेळ झालेलाच आहे, पण तो वेळ होताना तुम्ही आंदोलन परत आम्ही करू देणार नाही. आम्हालाही काही हे आहेत केंद्राकडं हा रस्ता असल्यामुळे प्रत्येक गोष्ट आम्हाला केंद्राकडनं मंजुरी आल्याशिवाय करता येत नाही, अशा पद्धतीने त्यांनी सांगितले. त्यांनी परवा एक 2 दिवस, एक 4 दिवस आमच्याकडनं मागितले की 4 दिवसात तुम्ही आम्ही तोपर्यंत गणपती पूर्णपणे व्यवस्थित करून देऊ, असं त्यांनी सांगितल्यानंतर त्यांनी
सध्या आपण बघतोय की मंत्र्यांचा हा तालुका आहे, मंत्री सक्षम दिसत आहेत सगळीकडे, म्हणजे विधानसभेत बोलता बिलताना, पण मात्र मंत्र्यांच्याच तालुक्यातील हा जो रस्ता आहे या पद्धतीनं आहे. काय सांगाल तुम्ही त्यांना? काय
कसं आहे, जिल्ह्याचे पालकमंत्री याचा अर्थ संपूर्ण जिल्ह्याची जबाबदारी त्यांच्याकडे आहे आणि तालुक्याचं प्रतिनिधित्व करत असताना हा जो कराड चिपळूण राष्ट्रीय महामार्ग आहे, हा राष्ट्रीय महामार्ग प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाला जोडणारा एक मधला दुवा आहे. तर तो दुवा कशा पद्धतीने चांगला करता येईल किंवा त्याच्यामुळं कसं जनजीवनमान सुकर होईल, पथकरूंना त्रास होणार नाही, याची खबरदारी प्रत्येकाने घेतली पाहिजे. परंतु या ठिकाणी सरकारला बोलण्यापेक्षा आमचं म्हणणं असं आहे की प्रशासनानं ज्या ज्यावेळी आम्ही आंदोलनं केली किंवा निवेदनाचा मार्ग स्वीकारला, संविधानिक मार्गाने आम्ही या ठिकाणी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, त्या त्यावेळी प्रशासनानं आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलं, वरती सांगितलं की मागच्या वेळी ज्यावेळी प्रशासनाला ज्या ज्यावेळी आम्ही या ठिकाणी आंदोलनाच्या स्वरूपामध्ये विचारणा केली त्या त्यावेळी प्रशासनानं आम्हाला दिल्लीमध्ये झालेल्या बैठकी असतील, दिल्लीमध्ये झालेली मंजुरी असेल रस्त्यासाठी, त्यानंतर झालेली वर्क ऑर्डर असेल, त्यानंतर ती समजा कॅन्सल आहे, त्यानंतर दुसरी मंजुरी आली, हे सगळं प्रशासनानं आम्हाला या ठिकाणी कागदोपत्री दाखवलेलं आहे. मग कागदोपत्री दाखवून सुद्धा त्यावर अजून ॲक्शन का नाही झाली याचा जाब आम्ही मागच्या वेळी आंदोलनामध्ये आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आम्ही या ठिकाणी प्रशासनाला विचारला, त्यांना गाजरं दाखवली. परंतु या ठिकाणी आपण प्रशासनाचं आणि जनजीवनमान या ठिकाणी विस्कळीत होऊ नये त्यामुळे आपण थोडक्यात आणि सामोपचाराने या ठिकाणी ते आंदोलन मिटवण्याचा प्रयत्न केला. परंतु आतासुद्धा त्यांना एक महिन्याची सुद्धा मदत दिली, त्या मुदतीमध्ये सुद्धा त्यांना नवीन रस्ता सोडा, पण हे जे असणारे खड्डे आहेत ते सुद्धा त्यांनी भरण्याचं काम या ठिकाणी केलेलं नाही. आता तुम्ही बघताय गणेश उत्सव जवळ येतोय, या ठिकाणी मुंबई, पुणे आणि इतर परगावी असणारे चाकरमाने कोकणात जाणार आहेत, आपल्या भागामध्ये येणार आहेत. मग गणेश मूर्तीसुद्धा आपल्या घरामध्ये आणताना नक्की कशा पद्धतीनं हाल अपेष्टा होणार याची जाणीव थोडीसुद्धा या ठिकाणी प्रशासनाला नाही. त्यामुळे हे प्रशासन गेंड्याच्या कातडीचं आहे या ठिकाणी आमचा समज झालेला आहे.
सध्या आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे या रस्त्यासंदर्भात?
आता काय झालं, गणेशोत्सव समोरच आलं आहे. उद्या 7 तारखेला श्री गणेशांचं आगमन होणार आहे आणि आमच्या अपेक्षा होती की त्याच्या अगोदर समजा हे होऊ नये. कसं होतं आहे, मूर्तीची विटंबना होऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना एक आश्वासित केलं होतं की त्यांना सांगितलं होतं. म्हणजे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही गणपतीपर्यंत आम्ही नवीन रस्ता नाही पण खड्डे तरी पुन्हा पण आम्ही भरू, परंतु त्यांनी हे पूर्ण केलेलं नाही. त्यामुळे हे उद्या जर काय समजा वाहतूक करत असताना श्री गणेश मूर्तीची वाहतूक करत असताना काय तुटपुंज झालं, समजा काय अपघात झाला किंवा काय त्या मूर्तीचा अवमान झाला तर त्याला सर्वस्वी जबाबदार त्या त्या ठिकाणी ते डिपार्टमेंट राहणार आहे. पण तर त्या मात्र त्याच्या उद्रेक जो होईल त्याला सामोरं जाण्याची त्यांनी त्या ठिकाणी हिंमत ठेवावी, कारण त्या ठिकाणी आम्ही कुणाला अडवू शकणार नाही. अनेक वेळा आंदोलन थांबलेलं, अनेक वेळा आम्ही संयम बाळगलेला आहे. उद्रेकाची त्यांनी वाट पाहून आम्ही गेल्या वेळीसुद्धा सांगितलेलं आहे, उद्रेक आमचा त्यांनी पाहिलेला नाही आणि त्यांनी ते खरं लोकांचासुद्धा त्यांनी अंत पाहू नये. हे फार मोठं जिवारी लागणारा प्रश्न आहे रस्त्याचा गेले अनेक वर्षे. आणि आम्ही या ठिकाणी सामान्य माणसाने आम्ही एखाद्याला कॉन्ट्रॅक्टदार असू द्या, तुमचा त्या ठिकाणी काम करणारा ठेकेदार असू द्या किंवा डिपार्टमेंटचा अधिकार असू द्या, त्याला आम्ही नाही नाही ते जरी बोललो तरी त्याच्यावर जे कोणतरी बसले असतील. आता मगाशी पालकमंत्र्याचा तुम्ही जिल्ह्याचे या ठिकाणी मंत्री महोदय म्हणतायत, जिल्ह्याचे मंत्री हे जिल्ह्याचे मंत्री आहेत, त्यांनी त्या ठिकाणी खरं जर सांगितलं एका फोनवर त्यांनी हलायला पाहिजे होतं, पण त्यांच्या एका शब्दावर, त्यांच्या एका फोनवरती किंवा त्यांच्या एखाद्या आदेशाचं त्या ठिकाणी डिपार्टमेंट पायमल्ली का करते, तर त्या ठिकाणी शंका किंवा काहीतरी त्या ठिकाणी काळेबेर आहे असं वाटतं ना त्या ठिकाणी, किंवा काहीतरी आहेच.
मी पाहिलं की कशा पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या आंदोलनाला अधिकाऱ्यांनी गाजर दाखवलेलं आहे. याच ठिकाणी मुंबईवरून येणारा चाकरमानी असेल आणि पुण्यातून येणारा चाकरमानी असेल गणपती उत्सवासाठी, त्याचं हाल होऊ नयेत यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने जे रस्ता उकरण्याचं जे आंदोलन होतं ते मागं घेतलेलं आहे आणि या रस्त्याची चाळण मात्र याच पद्धतीनं चालू आहे. तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं आहे. त्यामुळं याच खड्ड्यातून गणेश उत्सवाचा प्रवास मात्र सर्व चाकरमान्यांना, इथल्या वाहन चालकांना सर्वांना करावा लागणार आहे. LOKSamrat maharashtra बरोबर मी भरत. जय हिंद, जय महाराष्ट्र.